नमस्कार, मी भारत संग्राम. आज आमच्या शाळेमध्ये पोस्ट बेसिक आश्रम हायस्कूल शाळा ढाळेगाव येथे विद्यार्थी स्नेह मेळावा हा कार्यक्रम आम्ही घेतलो. हा आमचा विद्यार्थी स्नेह मेळावा तेहतीस वर्षानंतर आम्हा सर्व मित्रांना एकत्र येण्याचा मोठा योग आलेला होता. कुंभचा मेळा बारा वर्षांनी होतोय, परंतु आमचा मित्र मेळावा हा तेहतीस वर्षांनी होतोय. आज या कार्यक्रमासाठी आमच्या अध्यक्ष म्हणून एकलव्य मागास सेवा समितीचे अध्यक्ष शिवाजीराव भिकाने साहेब लाभले होते आम्हाला. प्रमुख पाहुणे म्हणून मुद्रिकाबाई भिकाने, More sir, Pichare sir, Gaund sir, Mane sir व इतर शिक्षक वृंद आमचा सग सगळे या कार्यक्रमासाठी हजर होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मी भारत संग्राम गुंडरे यांनी केलं आणि कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माझे मित्र शिक सहशिक्षक आहेत ते महारुद्र कराड सरांनी केलं आणि त्यांच्या सोबतीला होत्या प्राध्यापक रेखा मॅडम, त्या पण माझ्या क्लासमेट आहेत. या कार्यक्रमामध्ये सर्व मुलांनी खूप चढावडीने सहभाग घेऊन एकदम चांगल्या प्रकारे आनंदात आमचा मित्रमेळावाचा उत्सव साजरा केला. आणि ही मला आपल्याला बाईट द्यायची, आमच्या आंबेडकर साहेबांच्या छत्रछायेखाली ही बाईट देण्याचा मला साधली. कार्यक्रमाचं आमच्या आभार प्रदर्शन सचिन शिवाजीराव भिकाने यांनी केलं आणि कार्यक्रम उत्तम प्र प्रकारे हा पार पाडला. धन्यवाद.